हा, चल चल, लवकर कर. अरे ते बघ ना, सर बसले आहेत. अरे कर.
आज सांगून टाकलंय मी, जर माझ्यासाठी बेस्ट क्वालिटी कॉटनचा कुर्ता नाही आला तर शूटिंग कॅन्सल.
हा, ठीक आहे. अरे मला माहिती आहे, चल थांब ना. काय करू शकतो मी? थांब ना, थांब ना.
आलो सर, आलो आलो.
गुड. एक कॉटनचा कुर्ता शोधण्यात तुम्हा लोकांना इतका वेळ लागला, एवढा त्रास झाला, मग जरा त्या शेतकऱ्यांविषयी तरी विचार करा जे कापूस उगवतात.
तो काळ आता गेला ना सर. आता हे सीमोडीस आहे.
एवढे काही करते सीमोडीस? शेतकऱ्यांना याच्याविषयी ठाऊक आहे का?
त्यासाठीच तर आपल्याला बोलवलं ना सर.
असं आहे का?
हो हो.
<laughs> प्लिनाझॉलिन टेक्नॉलॉजी असलेले सीमोडीस, कळीपासून फुलापर्यंत याचा वापर करा. हे तुडतुडे, थ्रिप्स आणि बोंड अळीवर नियंत्रण तर करतच, त्याच सोबत देते स्वस्त भक्कम कापूस आणि जास्त उत्पादन. म्हणजेच आपल्याला ना सुरक्षेचे टेन्शन ना फायद्याची चिंता. सीमोडीस, पिकाचा 360° चॅम्पियन. कसा दिसतोय मी?
मस्त सर, चला.
<laughs> चल. सिमोडिसमुळे मिळते एका चांगल्या उद्याची सुरुवात.